अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगलीच्या सरकारी घाटावर पतीकडून पत्नीचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आलाय. प्रियांका चव्हाण असं या मयत महिलेचं नाव आहे. या खुनानंतर हल्लेखोर पतीनं पलायन केलंय. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झाले. पती पत्नीच्या वादातून खुनाचा प्रकार घडल्याची माहिती आहे. प्रियांका जाकापा चव्हाण राहणार सांगलीवाडी असं मयत महिलेचं नाव आहे. जाकापा सोमनाथ चव्हाण असं आरोपी पतीचं नाव आहे. संशयित पती हा घटनेपूर्वी बबळेश्वर काकटगी कर्नाटक येथे राहत होता, तर पत्नी प्रियांका ही सांगलीवाडी इथं आपल्या आईकडे राहत होती. ती सांगलीतील एका साडी दुकानात काम करत होती. आज रात्री 8 वाजण्याच्या सुमारास पती जाकाप्पा चव्हाण आणि पत्नी प्रियांका ही सरकारी घाटावर बोलत बसले होते. त्यावेळी त्यांच्यात वाद झाला आणि या वादातून पतीने सोबत आणलेला चाकू काढून पत्नी प्रियांका हिचा गळा चिरला. या घटनेनंतर हल्लेखोर पतीनं तिथून पळ काढलाय. घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलिसांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली. मयत प्रियांका ही सांगलीतील एका साडी दुकानात कामाला होती, तर पती कर्नाटक इथं त्याच्या गावी राहत होता. घरगुती कारणातून पतीने पत्नीचा खून केल्याचं स्पष्ट झालं. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपाधीक्षक विमला एम, पोलीस निरीक्षक संजय मोरे, मुकुंद कुलकर्णी यांच्यासह पोलिसांनी धाव घेतली. घटनेनंतर बघ्यांची मोठी गर्दी घटनास्थळी झाली होती.
सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आज रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास प्रियंका चव्हाण, वय वर्ष 28 ते 30, हिचा कौटुंबिक कारणावरून तिच्या पतीने खून केल्याची घटना घडलेली आहे. सदर महिलेच्या गळ्यावर चाकूने वार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. महिलेचं 10 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. ते दाम्पत्य बिजापूर कर्नाटक या ठिकाणी राहत होते. 2 महिन्यापूर्वी प्रियंका नवऱ्याबरोबर भांडण झाल्यामुळे माहेरी सांगलवाडी या ठिकाणी आली होती. काल सकाळी जक्कप्पा चव्हाण हा तिचा नवरा सांगलीला आला. 2 दिवस तिला तो समजूत घालण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. परंतु तिचे भांडण विकोपाला गेल्यामुळे आज रात्री त्याने नदी घाटावर, सरकारी घाटावर आयरन ब्रिजच्या खाली त्याच्या पत्नीचा एकांत जागी नेऊन खून केल्याची माहिती समोर येत आहे. आरोपीचा शोध चालू आहे. पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.